नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभ म्हणजेच the end is the beginning या वैभव ढुस यांच्या पुस्तकातील परिवर्तनावर श्रीकृष्णाच्या विचारांचे विस्तृत मंथन हा भाग पाहणार आहोत. परिवर्तनावर श्रीकृष्णाच्या विचारांचे विस्तृत मंथन आपल्याला भगवद्गीतेत प्रामुख्याने सापडते. त्याचाच काही भाग हा आपण खालीलप्रमाणे बघूयात, जेणेकरून आपल्या विचारांमध्ये स्पष्टता येईल. श्रीकृष्णाचे जीवन आणि त्यांचे उपदेश, विशेषतः भगवद्गीतेत, हे बदलाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण विचार प्रदान करतात. परिवर्तनाच्या संदर्भात श्रीकृष्णाने दिलेले विचार अनेक अंगांनी अंतर्दृष्टी प्रदान करतात आणि जीवनातील विविध परिस्थितींशी जुळवून घेण्याचे मार्गदर्शन करतात. 1. जीवनाच्या अनिवार्यतेचा स्वीकार. श्रीकृष्णाच्या विचारात बदल हे जीवनाचे एक अपरिहार्य अंग आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्णाने जीवनाच्या अस्थायित्वाबद्दल स्पष्टपणे सांगितले आहे. त्यांनी न तस्मिन् विन्दति न च तन्मयते या वचनात स्पष्ट केले आहे की आत्मा अनादी आणि अमर आहे, पण शरीर आणि जगातील सर्व गोष्टी अस्थायी आहेत. याचा अर्थ बदल हे जीवनाचा नैसर्गिक भाग आहे आणि हे स्वीकारणे आवश्यक आहे. श्रीकृष्णाच्या या दृष्टिकोनामुळे आपल्याला जीवनातील अनिवार्य बदलांचा स्वीकार करणे आणि त्यांना साहजिक मानणे शिकवले जाते. 2. कर्मयोगाचे महत्त्व. योग कर्मसु कौशलम या वचनाद्वारे श्रीकृष्णाने कर्मयोगाच्या महत्त्वाचा उल्लेख केला आहे. त्यांनी सांगितले की कार्यात कौशल्य ठेवणे आणि त्यात समर्पण करणे हे महत्त्वपूर्ण आहे. बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी कार्याची पद्धत आणि तीव्रतेचा विचार करून कार्य करणे आवश्यक आहे. श्रीकृष्णाच्या या उपदेशाने कामाच्या यथार्थामध्ये समर्पण आणि तत्त्वज्ञानाचा समावेश करून बदलांच्या परिस्थितीला सामोरे जाण्याची प्रेरणा मिळते. 3. आत्मसाक्षात्कार आणि मनोबल. श्रीकृष्णाच्या विचारानुसार आत्मसाक्षात्कार ही बदलांच्या संदर्भात महत्त्वाची भूमिका बजावते. सुखदुःखे समे कृत्वा याचा अर्थ म्हणजे सुख आणि दुःखात समभाव ठेवणे. श्रीकृष्णाने मनाची स्थिरता आणि आत्मसाक्षात्काराची महत्त्वता व्यक्त केली आहे, ज्यामुळे जीवनातील बदलांना अधिक सहजपणे स्वीकारता येते. हे विचार आपल्याला आत्ममूल्ये आणि मनोबल विकसित करण्याची प्रेरणा देतात, जे बदलत्या परिस्थितींमध्ये धैर्य राखण्यासाठी आवश्यक आहे. 4. परिस्थितीशी जुळवून घेण्याची कला. श्रीकृष्णाने धर्मसंस्थापनार्थ संभवामि युगे युगे या वचनात सांगितले की प्रत्येक युगात धर्माची स्थापना करण्यासाठी योग्य वेळ आणि परिस्थिती येते. ती हे दर्शवते की बदलांच्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी योग्य दृष्टिकोन आणि कार्यशक्ती आवश्यक आहे. श्रीकृष्णाच्या या विचारांद्वारे जीवनातील बदलांच्या अनुरूप धोरणे आणि कार्यशैलीची निवड कशी करावी हे शिकता येते. 5. बदलांच्या प्रवाहात स्थिरता. श्रीकृष्णाचे विचारातून एक महत्त्वाचा संदेश हा आहे की बदलत्या प्रवाहात स्थिरता राखणे आवश्यक आहे. न हि देहभृता शक्यत्याग त्यक्तुमीश्वर. याचा अर्थ आहे की देहधारक व्यक्तीला कधीच कार्यत्याग करणे शक्य नाही, पण त्याच्या कामाचे स्वरूप बदलू शकते. श्रीकृष्णाचे विचार दर्शवतात की जीवनाच्या बदलत्या परिस्थितीतून मार्गक्रमण करताना स्थिरता आणि नियंत्रण राखणे आवश्यक आहे. श्रीकृष्णाच्या या विचारांद्वारे बदलाच्या विविध अंगांचा स्वीकार आणि कार्याची पद्धत आणि आत्मसाक्षात्काराची महत्त्वता याचे स्पष्ट दृष्टिकोन प्रदान केले जातात. बदलाच्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी त्यांनी दिलेले मार्गदर्शन जीवनातील अनिवार्य बदलांशी सकारात्मक आणि सुसंगत दृष्टिकोन स्वीकारण्यास मदत करते. श्रीकृष्णाचे उपदेश बदलत्या परिस्थितीतील तत्त्वज्ञान आणि कार्यशक्तीचे महत्त्व दर्शवतात, ज्यामुळे जीवनातील बदलांना अधिक सुसंगतपणे सामोरे जाणे शक्य होते. जीवनातील बदल अनिवार्य आहेत आणि त्यांना स्वीकारणे हे आपले काम आहे. बदलत्या काळाशी समायोजन करण्याची क्षमता म्हणजेच प्रगतीपथावर पावले टाकण्याची तयारी. आपण कितीही स्थिर असू इच्छित असलो तरीही बाह्य जगातील परिवर्तन नाकारता येणारे नसते. याच कारणास्तव आपल्याला बदल स्वीकारण्याची कला शिकणे आवश्यक आहे. हे शिकलेले कौशल्य जीवनातील अनिश्चिततेसाठी एक मजबूत आधार प्रदान करते आणि आपल्याला नवा दृष्टिकोन आणि क्षमता विकसित करण्यास मदत करते.
प्रत्येक बदलामुळे आपल्याला नवीन अनुभव, ज्ञान आणि संधी प्राप्त होतात. म्हणूनच बदलाला तोंड द्या आणि त्याच्याशी जुळवून घ्या, कारण यामुळेच आपण जीवनाच्या विविध पैलूंचा अधिक चांगला अनुभव घेऊ शकतो. बदल स्वीकारणे हे केवळ मानसिक दृढता दर्शवणारेच नाही, तर जीवनातील विकासाचे संकेतही आहेत. ज्याने बदल स्वीकारले त्याने आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर नव्या क्षितिजांची गाठ घेतली आहे. आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या बदलांना स्वीकारणे आणि त्यांच्यावर यशस्वीपणे मात करणे आवश्यक आहे. प्रत्येक बदल एक नवीन शीख, एक नवीन दृष्टिकोन देतो आणि आयुष्याच्या मार्गावर एक महत्त्वाचे पाऊल ठरतो. बदलाच्या या प्रवासात आपले मन आणि आत्मा दृढ ठेवून त्यात सामोरे जाऊन आपण नवीन संधींचा लाभ घेऊ शकतो आणि आत्मविकासाच्या मार्गावर पुढे जाऊ शकतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.